श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.
आपण नेहमीच भाविकांच्या सोयीकरता अशा प्रकारचे असे प्रकार समोर आल्यानंतर आपण कारवाई केलेली आहे. आता म्हणून फुलाची विक्री फक्त त्या saibaba संस्थांची जी सोसायटी आहे कर्मचाऱ्यांची त्यामार्फतच ती विक्री जावी, विक्री फुल विकले जावे असा प्रयत्न आहे. अन्यत्र फुलं आतमध्ये घेऊ नये, काउंटरवरच फुल मिळतील यासाठी एक प्रयत्न केला होता, कारण हे सगळी जी बाहेर लूट होत होती साई भक्तांची ती कमी व्हावी. असं जर होत असेल तर जरूर तो विचार केला पाहिजे मध्यंतरी. पण माझी अपेक्षा काय आहे की ठीक आहे आपण कारवाई करू, पण स्थानिक ग्रामस्थांनी सुद्धा ज्यांचं भवितव्य, ज्यांच्या shirdi चे नागरिक आहे त्यांनी सुद्धा आपल्या गावची जेव्हा बदनामी होते त्यांनी सुद्धा आपलं दायित्व म्हणून असे जे काही गावाला बदनाम करणारे किंवा साई भक्तांची लूट करणारे जे लोक आहेत त्यांच्यावर बहिष्कार घातला पाहिजे, त्यांना त्या गावातून व्यवसाय करण्यापासून रोखलं पाहिजे. नाही, ज्या ज्या त्रुटी असतील आपण म्हणतात त्याप्रमाणे निश्चित सुधारणा करू आपण. शेवटी साई भक्त जो येणार आहे तो ज्या भावनेने येतो त्याच्या भाव त्या त्याचा आदर राखणं, त्याचा उत्तम प्रकारे त्याचं त्या ठिकाणी त्याला व्यवस्था निर्माण करून देणं हे saibaba संस्थांचं कर्तव्य आणि या मतदारसंघाचा आमदार म्हणून माझं एक कर्तव्यच आहे. अशा ज्या काही त्रुटी समोर येत आहेत आम्ही वेळोवेळी त्या दुरुस्त करतोय, या बाबतीत सुद्धा निश्चितपणे काळजी करू.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता shirdi साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: shirdi साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंदप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.